आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
रिपब्लिकन सेनेचा एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांच्या उपस्थितीत चिपळूण येथे भव्य कार्यकर्ता मेळावा. रिपब्लिकन सेना या पक्षाचे सरसेनानी माननीय आनंदराज आंबेडकर साहेब जनतेशी संवाद साधण्यासाठी रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण नगरीमध्ये एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक सभागृह येथे ठीक अकरा वाजता येत आहेत. त्यांच्या समवेत सेनेचे राज्य महासचिव माननीय विनोदजी काळे, कोकण प्रदेश अध्यक्ष माननीय विनोदजी मोरे, कार्याध्यक्ष माननीय लक्ष्मण भगत, उपाध्यक्ष माननीय अशोकजी कांबळे हेही उपस्थित राहणार आहेत. तरी या संवाद मेळाव्यासाठी जिल्ह्यातील तमाम आंबेडकरी प्रेमी जनतेने बहुसंख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन जिल्ह्यातील आंबेडकर घराण्याचे प्रामाणिक आणि कट्टर भीमसैनिक सैनिकांनी केले आहे. महाराष्ट्र राज्य ग्राहक संरक्षण परिषद रत्नागिरी जिल्हा अशासकीय सदस्य सुशांत जाधव, महेश सावंत, विनोद कदम, महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्त केडी कदम, बहुजन पंचायत समितीचे उत्तम जाधव, रत्नागिरीचे प्रकाश पवार, भारतीय बौद्ध महासभा चिपळूणचे अध्यक्ष जयरत्न कदम, राजू कदम, मंडणगडचे हर्षवर्धन जाधव, खेडचे अजय कुमार मोरे, ज्येष्ठ समाजसेवक श्रीधर सपकाळ, चंद्रकांत जाधव, अजय गमरे, मातंग समाजाचे सुरेश भिसे, चिपळूण तालुक्याचे सुधाकर पवार, विजय कांबळे, सुदेश गमरे, दापोली तालुक्याचे प्रदीप गमरे, लांजा तालुक्याचे मिलिंद जाधव, गुहागर तालुक्याचे सुनील जाधव आदी सामाजिक कार्यकर्त्यांनी आवाहन केले आहे की या मेळाव्याला आपण बहुसंख्येने उपस्थित राहावे.